की शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं, शाहिस्ते खानाची बोटं तोडली आणि थोरला बाजीराव घोड्यावरनं जाता जाताना भाकरी जाता जाता भाकरी खायचा. पण थोरला बाजीराव घोड्यावरनं जाता जाता भाकरी खायचा, पण तो एवढी चाळ एवढी वीस वर्ष एवढी युद्ध लढला, या काळामध्ये त्यांनी काही पत्रव्यवहार केला असेल की नाही? आणि ह्या पत्रव्यवहाराची भाषा काय होती? आणि मराठे जर दिल्लीवर राज्य करत होते तर मराठ्यांच्या भाषेने दिल्लीवर राज्य का नाही केलं? याचं मूळ कशात आहे? दिल्लीश्वरो वा जगदीश्वरो वा या आपल्या भावनेत आहे. म्हणजे शाहू महाराज आधीचे म्हणजे मोठे सातारच्या गादीचे शाहू महाराज गादीवर परत आल्यानंतर ज्या प्रकारचं त्यांचं अपब्रिंगिंग मोगलांच्या छावणीमध्ये झालं होतं, त्यामुळे बाकी काही झालं तरी चालेल पण मोगलांची राजवट मुळातनं उखडून टाकायची नाही, हे सोशल हे इंडॉक्ट्रिनेशन त्यांचं झालंय. आणि हा जो हा जो विसंवाद आहे, संभाजी महाराजांसारखा माणूस पोर्तुगीज मोडून काढायला बघतो, मोगल मोडून काढायला बघतो आणि त्यांचा मुलगा मात्र स्वतः युद्धावर जातच नाही. हे जे आहे यातनं आपलं त्यानंतरचं भाषाकारण उभं राहिलंय. म्हणजे थोरल्या बाजीरावापासून महादजी शिंद्यापर्यंत आपण दिल्लीचं तख्त राखलं, पानिपत आपण हरलो पण अब्दाली पुन्हा फिरला नाही. या सगळ्या काळामध्ये मराठ्यांना आपली भाषा तिथे का नेता आली नाही? याचं कारण आपली भाषा आपल्यासोबत नेण्यामुळे भाषा तर वाढतेच पण आपला समाज पण वाढतो. हे जे भान आहे हे भान मराठ्यांमध्ये विकसित झालं नाही. त्यामुळे सगळा मोगल दरबारचा जो कारभार आहे तो सगळा कारभार मराठ्यांनी तिकडे गेल्याच्या नंतर सुद्धा तो अरेबिक फारसीमध्येच होत राहिला आणि आपली भाषा ही पुन्हा दख्खनचीच भाषा राहिली.